दिवाळीसाठी विविध रंगाचे आकर्षक आकाशकंदील बाजारात उपलब्ध. दिवाळी सण म्हणजे आनंदाचा आणि प्रकाशाचा सण. हा सण साजरा करताना प्रकाशाचे महत्त्व खूपच आहे. यामुळे पणत्या, आकाशकंदील या बाबी अंधकार दूर करून आपल्या जीवनात प्रकाश पसरवत असतात. म्हणूनच दिवाळीत घरोघरी पणत्या आणि आकाशकंदिलाची रोषणाई मनाला प्रसन्न करत असते. यावर्षी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर विविध प्रकारचे आकर्षक मनमोहक आकाशकंदील लहान व मोठ्या आकारात बाजारपेठेत उपलब्ध झाले आहेत. प्लॅस्टिकवर बंदी असल्याने आकाशकंदिलामध्येही यावर्षी विविधता आहे. कागदापासून, बांबूपासून बनवलेले आकाशकंदील आकर्षक रूपात बाजारपेठेत उपलब्ध झाले आहेत. याचबरोबर घराला सजवण्यासाठी लागणारे आर्टिफिशियल तोरणही विविध आकर्षक रूपात बाजारात उपलब्ध झाले आहेत. दुकानासाठी तसेच घराला सजवण्यासाठी हे तोरण महत्त्वपूर्ण ठरतात. हे तोरण विविध रंगात आकर्षक रूपात उपलब्ध झाले आहेत. कोरोनामुळे बरेच दिवस घरात बसलेले लोक आता घराबाहेर पडू लागले आहेत. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर बाजारात खरेदीसाठी लगबग उडाली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.